शुभरात्री सगळ्यांना. काय चाललंय कुणाचं कुणाचं काय चाललंय? हे बघा, आपलं तर चाललेलं आहे स्वयंपाक. आज आहे सोमवार आणि आज सोमवारचा श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे हरियाणामध्ये बरं का. हा, आता महाराष्ट्र आपल्या तिकडं तर आता पहिलाच सोमवार असेल मला वाटतंय, पण आज माझा तिसरा सोमवार हरियाणामध्ये, कारण 15 दिवस पहिलाच चालू होतो सोमवार इकडे श्रावण महिना, तर त्याच्यामुळे आज तिसरा सोमवार आहे आणि तिसऱ्या सोमवारचा उपवास आहे आज माझा. तर तुमचा कोणाकोणाचा उपवास आहे ते पण सांगा. हे काय चाललेलं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये काय नाही, दुपारी तुम्हाला माहिती आहे मी दुपारच्या जेवणाला, सकाळच्या जेवणाला तर मी बनवलं होतं मस्त मुगाच्या डाळीचं वरण. हा, सकाळीच बनवलं होतं वरण, रोट्या आणि रोहन खाऊन घेऊन गेलता बरं का. मला वाटतंय व्हिडिओ काय मी केला नव्हता तो, पण हा दुपारी ऋषी होता बघा. ऋषीच्या जेवणामध्ये तुम्हाला दिसला असेल मुगाच्या डाळीचं वरण बनवलेलं होतं आणि आत्ता बनवल्यात मी हे बघा मस्त गरमागरम आपल्या टोपलभर रोट्या. अजून राहिलेलं आहे बरं का एक दोन, हे बघा एखाद्या रोट्याचं पीठ राहिलेलं आहे ते बनवते आता मी. आता हे आपल्या टोपलभर रोट्या बनवल्यात. तर दुपारच्या जेवणाला ऋषी असतो, कारण ऋषीची रात्रपाळी चालू आहे आणि रात्रीच्या जेवणाला तुम्हाला दिसतो रोहन. तर आता हे स्वयंपाक केलेला आहे मस्त 10-12 रोट्या बनवल्या आहेत बरं का संध्याकाळच्या आपल्या जेवणाच्या, हे बघा. आणि भाजी बनवलेली काय, तर आता भाजी हे बघा, वाव वाव छान बनवली हो का भाजी बनवलेली आहे मी. सांडग्याची भाजी बनवली आहे सांडग्याची. तर ह्या का छानपैकी अशी गरमागरम अगदी दिसते का. हा छान सांडगे आपले घरचेच आहेत बरं का, मी घरीच बनवलं होतं सांडगेसुद्धा. हा हरियाणामध्ये राहून बघा महाराष्ट्राची चव, हा सोडायची नाही. हे बघा छान सांडग्याची भाजी बनवलेली आहे मस्तपैकी आणि रोट्या आणि सकाळचं वरण आहे मुगाच्या डाळीचं. तर आता हे उपास सोडायला आपलं सांडग्याची भाजी आता बंदच करते मी, कारण झालेली आहे सांडग्याची भाजी छानपैकी. तर सांडग्याची भाजी आणि रोट्या. आणि रात्रीच्या जेवणाला, दिवसाच्या जेवणाला तुम्हाला रोहन दिसतो, ऋषी दिसतो, आणि रात्रीच्या जेवणाला तुम्हाला रोहन दिसतो, कारण रोहनची तर आहे दिवस पाळी आणि ऋषीची आहे रात्रपाळी. तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक तर दाखवलाय तुम्हाला, आता भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये जेवताना.
हाय, राम राम जी. शुभ सोमवार सगळ्यांना, शुभरात्री सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. अंधार पडलाय, दिसणार नाही तुम्हाला. दिसती का मी? दिसत असेल एवढी तेवढी. तर चला आता मस्तपैकी आपलं देवाचं दिवाबत्ती झालेलं आहे, ज्योतबत्ती झालेलं आहे. आज आहे सोमवार, तिसरा सोमवार या, तिसरा सोमवार आहे हरियाणामध्ये. हरियाणामध्ये श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि सगळ्यांना माझ्याकडनं शुभ सोमवार. हा, तर या जेवायला. आता जेवायला तुम्हाला दाखवलेलंच आहे मी काय बनवलेलं आहे. सांडग्याची भाजी आणि रोट्या. तर सांडग्याची भाजी आणि रोट्या बनवल्यात. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि कसे आहेत सगळे ते पण सांगा बरं का. तर चला आता अंधारात असंच दिसणार आहे. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण परत जेवताना आता. हा, दाखवते ना तुम्हाला काय काय बनवलंय. काय काय म्हणजे फक्त काय बनवलंय ते दाखवते. हा, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. नाही, आताच भेटू, सॉरी. <laughs> तर चला, शुभरात्री सर्वांना. या मस्तपैकी जेवण करायला. हे का जेवण वाढलेलं आहे बरं का मी. हे बघा सांडग्याची भाजी आणि हे आपलं दुपार सकाळचंच आहे बरं का. हे आपलं सकाळचं मुगाच्या डाळीचं अगदी गरमागरम छान गरम केलेलं आहे वरण. आणि ही आहे आपली छानपैकी सांडग्याची भाजी. कांदा, सांडगा कांदा पण म्हणू शकता ह्याला, कालवण पण म्हणू शकता, भाजी पण. आणि हे आपली चटणी. चटणी मात्र एक नंबर आहे. चटणीमुळे आहे ना ताटाला शोभा पण येते आणि तोंडाला चव पण येते. आणि आपल्या गरमागरम रोट्या है ना छानपैकी. तर हे आहे रोहनचं जेवण. आता तुम्हाला रोहन दिसणार आहे,
हाय, ये जेवायला सगळेजण.
कारण दुपारी असतो रिशू आणि आता असतो रोहन. तर आता रोहनला मी जेवायला वाढलंय. ऋषी काय ड्युटीवरनं रात्री उशिरा येतो तो 10-10:30 वाजता. तर आपल्या मंदिराचा पण हे बघा झालेलं आहे बरं का ज्योतबत्ती. आज राजगिऱ्याचे लाडू आहेत बघा, हे राजगिऱ्याचे लाडू आणले होते आणि हे राजगिऱ्याचे लाडू आपण मस्तपैकी मंदिरात ठेवलेले आहे. आणि आपल्या रोटी सब्जी जे पण काय असेल ते भोग लावलेला आहे. ज्योतबत्ती पण झालेली आहे. आणि आता मी पण जेवायला वाढले बरं का. हे बघा मी पण वाढून घेतलेलं आहे जेवण. हे बघा सांडग्याची भाजी, डाळ आणि रोटी. हे बघा हे आपली बनवली सांडग्याची भाजी मी. तर चला आता हे बघा डाळ, रोट्या, हा हे तर पण आहे. थोडासा भात आहे बरं का, राईस डब्यामध्ये. तर चाललंय. रोहन, कशी झाली आहे भाजी?
मस्त बनली एकदम छान.
छान बनली आहे का? तर छान बनली. या सगळ्यांनी ह्या गोष्टीवर जेवायला. आणि कसं वाटलं तुम्हाला छोटासा मिनी ब्लॉग ते पण सांगा बरं का. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि या सगळ्यांनी उपवास सोडायला.